दोन गटामध्ये वाद येतो दिसून आलेला, काय त्यांचं प्रकरण?
अ, इथं बॅनरच्या बॅनर फाडण्याच्या कारणावरून हे वाद झालेले असं दाखवून आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक अ, दंगा काबू योजना व राईट स्कीम एक रंगीत तालीम असावी, म्हणजे कुठं काय अनुचित प्रकार झाला तर कोण किती वेळा देत आहेत अ, आणि अ, काय रिस्पॉन्स कसा आहे, रिस्पॉन्स टाईम काय आहे, हे बघण्यासाठी आम्ही अ, इथं सतरा नंबर सेक्शन या ठिकाणी राईट स्कीम आयोजित केली होती. त्यामध्ये आमचे एस आर पी एफ तसंच झोन फोर स्ट्रायकिंग, परत अ, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथील स्टाफ सर्वांनी एक राईट स्कीम आम्ही अ, आयोजित केली होती.
तर यामध्ये प्रत्यक्ष दाखवून झाला, एकंदरीत काय काय दाखवून झालं?
प्रत्यक्षात अ, ज्यावेळेला अशी काही घटना होईल त्यावेळेस अ, काय करावं लागेल, आपल्याला कशी तयारी करावं लागेल, अ, किती वेळ लागेल, यासाठी काय काय साधनांचा वापर करावा लागेल, यासाठी ही एक अ, एक रंगीत तालीम घेतलेली आहे. आणि यानंतर आम्ही अ, परिसरामध्ये अ, पूर्ण स्टाफ आहे तो रूट मार्च आयोजित करणार आहोत.